नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Culture. जरा सुद्धा साखर न वापरता प्रोटीन,आयर्न, कॅल्शियम व फायबरयुक्त असे नाचणीचे मोतीचूर लाडू आज आपण बनवणार आहोत. याला पाहताच कुणीही म्हणेल हे लाडू चॉकलेटचे आहेत. एकदम मऊसूत, रसरशीत, दाणेदार असे हे लाडू तयार होतात, ते सुद्धा फक्त तीन ते चार चमचे तूप वापरून. नाचणीचे लाडू करताना भरपूर तुपावर पीठ भाजावं लागतं, शिवाय करकरीतच लागतात. पण या पद्धतीने बनवलेले लाडू अगदी मऊसूत, जिभेवर टाकताच विरघळतात. लहान वयोवृद्धसुद्धा खाऊ शकतात. पाक बनवण्याचं अजिबात झंझट नाही आणि अतिशय पौष्टिक असे लाडू हे खायला खूप टेस्टी लागतात. अगदी छान असे मोतीचूर लाडूसारखे दाणेदार दिसतात. अगदी तितकेच रसरशीत, पाहता क्षणीच खाण्याची इच्छा होईल असे. रेसिपी करायला खूप सोपी आहे, चला पटकन करूया. नाचणीचे लाडू बनवतोय त्यामुळे अर्थातच आपल्याला नाचणीचं पीठ इथे लागणार आहे. तर मी इथे नाचणी स्वच्छ निवडून घेतली आणि गिरणीतून दळून आणलेली आहे. तर आपण गिरणीतून नाही दळून आणली तरी रेडीमेडसुद्धा नाचणीचं पीठ आपल्याला बाजारात मिळतं. तर असं मी चार वाटी इथे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, पण तरीसुद्धा आपण याला चाळणीच्या साहाय्याने गाळून घेणार आहोत. यामुळे काय होतं, पिठाचा एक एक कण असा सेपरेट होतो आणि लाडू छान असे दाणेदार होतात. शिवाय काही जाड पार्टिकल्स असतील तर ते सुद्धा आपल्याला अलग करता येतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व पीठ चांगलं असं चाळून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीनं हे जाड पार्टिकल्स आपण बाजूला काढून ठेवलेत. तर आता चार वाटी इथे पीठ घेतलेलं आहे. थोडंसं चवीपुरतं यामध्ये मीठ घालायचं आहे आणि अगदी आपण जसं भाकरीसाठी पीठ भिजवतो ना त्याच पद्धतीने आपल्याला आता हे पीठ भिजून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आहे, एकदम खूप पाणी घालायची गरज नाही, कारण या पिठाला अजिबात चिकटपणा नसतो, कारण हे ग्लुटन फ्री असतं, त्यामुळे याच्यामध्ये पाणी आपल्याला जास्त वापरायचं नाही, त्यामुळे याला पिठाला चिकटपणाही येत नाही. तर अगदी भाकरीला आपण भिजवतो ना त्याच पद्धतीनं हे पीठ आपल्याला भिजून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपला इथे गोळा इथे मळून झालेला आहे. तर याला बाइंडिंग नसतं, त्यामुळे आपल्याला याच्या अशा खूप मोठ्याल्या भाकरी आपल्याला थापता येणार नाही. तर अगदी अशा छोट्या छोट्या भाकऱ्या हातावरच थापून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे भाजून घ्यायचे. तर आता हे लाडू बनवताना आपण अतिशय कमीत कमी तुपाचा इथे वापर करणार आहोत, त्यामुळे आपल्याला हे लाडू आपल्याला अशा पद्धतीने भाकऱ्या भाजून घ्यायच्या आहे आणि मग बनवायचे आहे. तर दामट्याचे लाडू ज्या पद्धतीने असतात तशाच पद्धतीचे हे लाडू आहेत, फक्त आपण याला डीप फ्राय करणार नाही आहोत, फक्त याला भाजून घेणार आहोत. तर आता इथे मी तवा गरम करायला ठेवला आहे आणि अशा एकाच वेळेला आपण तीन चार जेवढ्या तव्यावर बसतील अशा पद्धतीने छोट्या छोट्या भाकऱ्या घालून याला भाजून घेणार आहोत. तर आता गॅसची फ्लेम आपल्याला मध्यमच ठेवायची आहे, कारण जर आपण मोठ्या फ्लेमवर ह्या भाकरी भाजल्या तर ह्या वरतून अगदी कडक होतील आणि आतमध्ये कच्च्या राहतील. आपल्याला याचा रंगसुद्धा बदलू द्यायचा नाही आणि याला खूप जास्तसुद्धा भाजायचं नाही, अगदी कडक होईल अशा भाजायचं नाही. त्यामुळे जो रवा पडेल याचा तो थोडासा कडक पडेल, त्यामुळे आपल्याला मध्यम आचेवरच आपल्याला हे सगळे भाकऱ्या छोट्या छोट्या भाजून घ्यायच्या आहे. तर आता एकाच वेळेला आपण दुसऱ्या बर्नरवर अशाच पद्धतीने तवा किंवा पॅन ठेवूनसुद्धा या सोबत सोबत भाजून घेऊ शकतो. तर असंच आता मी एका बाजूला एक पॅन ठेवला आहे, त्यामध्ये सुद्धा मी अशा पद्धतीने ह्या छोट्या छोट्या भाकऱ्या तूप लावून भाजून घेत आहे. तर आता बघा छान अशा भाजल्या गेल्या, अजिबात याला डाग पडलेला नाही आणि मस्त अशा आतपर्यंत चांगल्या भाजल्या आहेत. यामुळे काय होतं, जो रवा पडतो तो अगदी सॉफ्ट असा मऊसूत पडतो आणि अगदी मोतीचूर कर लाडू जे असतात ना अगदी तशाच पद्धतीने छान असे मोती याच्यामध्ये दिसतात. तर आता बघा ह्या भाकऱ्या भाजून झाल्यात, एका ताटामध्ये आपण याला काढून घेऊ. तर आता सोबतच दुसऱ्या पॅनमधल्या सुद्धा भाकऱ्या भाजून झाल्या आहेत, आता त्यासुद्धा आपण या ताटामध्ये काढून घेऊ आणि आता ह्या भाकऱ्या आपण याला थंड होऊ देऊ. तर थोड्याशा थंड झाल्या की मी त्याच परातीमध्ये याचे छोटे छोटे असे तुकडे करून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे तुकडे करून घ्यायचे. फक्त इथे खबरदारी घ्यायची की आपल्याला हे पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरवर हे काढून घ्यायचं आहे. तर आता जोपर्यंत हे भाकऱ्याचे तुकडे थंड होत आहेत तोपर्यंत आपण पॅनवर थोडंसं तूप टाकून घेऊ. साधारण दोन चमचे तूप घातलं आहे आणि आपल्याला जे ड्रायफ्रूट्स आवडतात ते आपण या लाडूमध्ये घालू शकता. तर थोडेसे मी तुपावर याला भाजून घेत आहे, त्यामुळे आपल्या लाडूची चव खूप छान येते. तर बघा अशा पद्धतीने थोडेसे हलकासा रंग बदलेपर्यंत आता हे ड्रायफ्रूटसुद्धा भाजून झाले आहेत. आता यालासुद्धा आपण बाजूला ठेवू. आता बघा इथे हे भाकऱ्यांचे तुकडे छान थंड झालेत. आता मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि आता यामध्ये थोडे थोडे असे हे तुकडे घालायचे आणि याला छान असं फिरवून घ्यायचं. तर बघा अशा पद्धतीने फिरवल्यानंतर याची छान असा दाणेदार असा रवा तयार होतो. बघा अगदी छान असं जवळून जर पाहिलं तर छान गोल गोल असे याचे मोतीचूर दिसतात. तर म्हणूनच आपण या लाडूला मोतीचूर लाडू म्हणू शकतो. तर बघा अगदी मस्त असा जाडसर आणि मऊसूत असा आपला रवा इथे आपला तयार झालेला आहे. तर आता अशाच पद्धतीने सर्व भाकऱ्यांच्या इथे मी रवा काढून घेतला आहे.
तर बघा, हातात घेऊन बघितलं ना तर अगदी छान असं जसं काही तळल्यासारखे असे मोतीचूरचे दाणे आपल्याला दिसतात. तर आता ते आपण बाजूला ठेवू आणि आता परत कढईमध्ये मी थोडंसं तूप घालते आणि आता या तुपामध्ये आपण गूळ घालून घेऊ. तर आपण आता चार वाटी पीठ घेतलं होतं, तर त्याच्यासाठी आपण दोन वाटी इथं गूळ घेतलेला आहे. तर आता हे गुळाचं प्रमाण अगदी योग्य आहे, खूप जास्त गोडही नाही आणि खूप जास्त फिकही नाही. पण आपल्याला जर गोड आवडत असेल तर आपण थोडंसं गुळाचं प्रमाण वाढवू शकता. तर आता इथे गॅसची फ्लेम मध्यम ठेवली आहे. यामध्ये पाणी आपण अजिबात घातलेलं नाही, कारण आपल्याला गुळाचा पाक बनवायचा नाही. फक्त तुपामध्येच आपल्याला हा गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने संपूर्ण गूळ हा छान असा पातळ झाला आहे. आणि आता आपण गॅस बंद करू आणि जे आपण रवा काढून घेतला तो आता यामध्ये मिसळून घेऊ. तर आता हे मिश्रण लवकरच मिसळायचं, याला वेळ घालवायचा नाही, कारण कढई गरम असते आणि गूळसुद्धा मेल्ट झालेला असतो. तर आता आपण जे ड्रायफ्रूट तळून घेतले ते सुद्धा आपण यामध्ये घालून घेऊ. थोडंसं चवीपुरतं आपण इथे वेलची पूडसुद्धा घालणार आहोत. तर आता हे सगळं मिश्रण आता छान असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर नाचणी हे ग्लुटन फ्री असतं, अतिशय आरोग्यवर्धक असतं. शिवाय यामध्ये जे गुणधर्म असतात ते फार आरोग्यदायी असतात, त्यामुळे नाचणीचा आहारात समावेश करणं अत्यंत गरजेचं असतं. केस गळती असो, कंबरदुखी असो, यावर अतिशय गुणकारी आहे. आता यामध्ये मी एक जायफळसुद्धा घालते. तर आता जायफळ मी जास्तीत जास्त घालते आहे, कारण आपण इथे गुळाचा वापर केला आहे, त्यामुळे मी इथे जवळजवळ अर्ध जायफळ किसून घातलं आहे. जायफळ आणि गुळाचं कॉम्बिनेशन खूप छान होतं. जेव्हा आपण एखाद्या गोड पदार्थात गूळ वापरतो तेव्हा जायफळ आवर्जून वापरावं आणि साखर असेल तर वेलची वापरावी. तर आता जायफळसुद्धा खूप छान असं मिक्स झालं आहे आणि बघा, अगदी सहज आता आपले लाडू सहज वळता येतात. थोडंसं मिश्रण घेतलं आहे कारण हे छान असं रसरशीत आहे, अजिबात आपल्याला जोर लावायचं काम नाही, अगदी झटपट आपला असा लाडू इथे वळून तयार होतो. बघा, एक एक दाणा असा छान असा याच्यामध्ये रस शोषला गेला आहे, त्यामुळे मस्त मोतीचूर सारखेच हे लाडू दिसतात, म्हणूनच आपण याला मोतीचूर लाडूसुद्धा म्हणू शकता. अगदी सहज वळले जातात, अगदी एका मिनिटामध्ये दोन ते तीन लाडू वळून तयार होतात. बघा किती सुंदर दिसतोय. आता यामध्ये आपण आवडीनुसार ड्रायफ्रूट आपल्या जे आवडतात ते आपण घालू शकता. तर बघा, खूपच सुंदर दिसतात, अगदी कुणीच म्हणणार नाही की हे नाचणीचे लाडू आहे, अगदी चॉकलेटच्या लाडूसारखेच दिसतात आणि खायला तर अतिशय भन्नाट लागतात. अगदी रसरशीत, जिभेवर टाकताच विरघळतील इतके मऊसूत हे लाडू तयार होतात. तर साधारणपणे एक सात ते आठ दिवस हे लाडू छान टिकतात. असे हे लाडू तयार करून ठेवले तर मधल्या भुकेच्या वेळेला खायला खूपच टेस्टी आणि आरोग्यवर्धक असे हे लाडू आहेत. तर अगदी वयोवृद्ध माणसंसुद्धा हे लाडू खाऊ शकतात.
लहान मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा आपण देऊ शकता. नाचणीचे लाडू पीठ भाजून जेव्हा बनवतो ना त्यावेळेस पीठ भाजायला खूप वेळ लागतो, शिवाय खूप भरपूर तूप लागतं आणि हातसुद्धा दुखतात. त्यामुळे ही लाडू बनवण्याची पद्धत अतिशय सोपी आहे. अगदी नवशिकेसुद्धा हे लाडू तयार करू शकतील इतकी सोपी रेसिपी आहे. आणि बघा, अगदी आपण हा लाडू जर फोडून पाहिला ना तर अतिशय दाणेदार, एक एक छान असा मोतीचूर याच्यामध्ये दिसतो. अगदी मोत्यासारखे दाणे याच्यामध्ये दिसतात आणि प्रत्येक दाण्यामध्ये छान असा रस शोषलेला आहे. बघा, तूपसुद्धा अतिशय कमी वापरलेला आहे, त्यामुळे खायला अतिशय हेल्दी आहे, अतिशय टेस्टी आहे. नक्की करून बघा. तुम्हाला आजची ही लाडूची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. तुमच्या मैत्रिणी व नातेवाईकांना जरूर शेअर करा. अशा छान छान आणि हेल्दी रेसिपीज पाहण्यासाठी Rupali's Food Cultureला सबस्क्राईबसुद्धा करा. लवकरच भेटू पुढच्या हेल्दी आणि टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.